कसं वाटतंय मग आजीला की नातीने घातली हा? तुमचा अनुभव सांगा. डान्स करायचा चाललाय मॅडमचा.
काय?
मग ती करू का नको? कर की.
अहो, डान्स तसला.
कर ना. आधी म्हणले की मी डान्स करणार आहे, बघा ना. आता म्हणते नाचू का नको? नाच की आता.
डान्स करा करा.
लय सुंदर नाचते.
अगं, मलाच हसू येतंय. हसायसारखा डान्स आहे.
नाच की चिची. चिची पिओ चांगली नसते का नाही? नाचते आम्हाला असते. इथं इथं इकडे दिसू दे की आम्हाला.
इथं.
उरक लवकर. हा, नाच. पाऊस आलाय परत गार लागला.
करा. इतकं भारी असतो डान्स ना जत्रा दिदी घेते त्या ही अस्मिता, परत सानू, न्यानू, तिचं
हा हा, राहू दे सगळ्यांची नाव हा.
त्यांचं काय करायचं आपल्याला? तू कर.
नाही, आता आम्ही कोणी हसतोय का?
हसतोय का आता?
हा, कोणीच नाही हसत.
आम्ही हसतोय का? नाच. आम्ही हसतोय का? नाच.
हा, आता आम्ही नाचत नाही. आपलं आम्ही हसत नाही.
म्हणजे काय आम्हाला हसू यायला पाहिजे.
हा, नाच मग या कुरकुऱ्यात अजून पुढा पडती.
बघा, हा, नाच. नाच की. हा. तसं डान्स आहे. तसा पाय.
हा, नाच.
ए, गाणं लाव पोरा, गाणं लाव.
गाणे लाव.
गाणं लाव, कर.
लाव मामा लोकांनी करा.
ए, आता तिनं केला, आता तुमची वेळ.
तुला दाखवते. बाय बाय.
एक्स ना, 1x बघ.
हा, हाय असं.
बरं आहे, तिथं नाच की.
पोलिसांनी झाली.
थांब.
तिनं माझा जीव लावला ना बळावानी गोड.
तुझ्या खरबड खरबड.
कसे दिसते?
आई शपथ. सोनू आजी हेअरस्टाईल केली. कसं वाटतंय? कसं वाटतंय मग आजीला की नातीने घातली हा? तुमचा अनुभव सांगा.
मी काय बायाला ट्राय केली आहे. कसं वाटलं तुम्हाला?
आता दुसरी बघू येतंय का नाही मला. त्यातून म्हणता, अयो सोनूला हुशार झाली.
कशाला?
आजीची केस तुटायला लागली, गळायला लागली. आता काय?
त्यांना
बंद कर ती.
दुसरी हेअरस्टाईल झाली. पहिली वाली मागणं होत्या.
बघा आता तुम्ही कशी बनवती म्हणता पोरगीला हुशार. आधी थांबा.
आई शपथ.
कॉमेडी माझी आजी त्याची शेंडी घातली आहे का?
झालं, खाली काहीतरी बनवलं बघा तिनं. आजी केस काय राहत नाही ते डोक्याला आता.
बस.
आता वाजलेत 10:45.
काय?
हम्म. अरे माझं संपलंय. काहीच नाही राहिलं. अरे बाबा दिस ना. 10:45, 46, 10:45 झाल्या त्या. आणि सोनू आता जेवायला लागल्या. हसून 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 तिला आता भूक लागली हसून. बघा खातीया. सगळी झोपलोय आम्ही, म्हणजे झोपलो नाही, ही झोपले ती. पप्पा पण बाहेर झोपलं तर. आणि हिनं ताव मारला, हिला भूक लागली. अरे नाही माझं तर चला गुड नाईट सगळ्यांना, झोपा, आम्ही पण झोपतो. नाही झोपत. नाही झोपत, लगेच बघते माझ्याकडं. हिचं जेवण झालं का मग झोपतो ना. आजचा ब्लॉग सगळा हसा हशीचाच आहे. ही पूर्ण लय हसवलंय आम्हाला.
शेंडी बांधली होती.
लय म्हणजे इतकं हसलोय ना आम्ही. जेवलो आम्ही 4-5 वाजता जेवलो असेल. थोड्या वेळ मी लाईव्ह घेतली असेल, अर्धा तास पण नसेल घेतली. तिथनं जे सुरू झालं आणि कसं तिथनं 10 वाजले आम्हाला कळलं पण नाही. आत्ताच 10 वाजता आम्ही जेव्हा कळलं की 10 वाजल्या त्या, म्हणलं एवढा टाईम कसा गेला आम्हाला समजलंच नाही. बघते कसे. तर उद्या आम्ही जाणार आहे. आजचाच दिवस आहे आमच्याकडं. उद्या आम्ही आमच्या नरकात पडलेलो असेल.
दाखवती मम्मी तुला.
कारण तिथं नाहीच करमत. मध्ये आधी छान होतं, पण आताची रूम बघितली तुम्ही कशा. का? 2-3 घास राहिले तर बघा आता सोनू आमची किती हुशार आहे. थोडंसं राहिले आणि कशी खाऊन दाखवते तुम्हाला पटपट पटपट.
हुशार आहे. पाणी बिणी पियाने झोप. तर चला, बाय बाय, गुड नाईट. उद्या भेटूया.
उद्या भेटू नवीन व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा.
काळजी घ्या, मस्त जावा.
ताव हात तावा हातपाय म्हण.
हाताड.
हा.
हातायाड.
हा हा हातपाय.
हातपाय.
हा, हातपाय म्हणते की बरोबर लागा.
पाय.
आणि ही म्हण, काय म्हणते तो, राहू दे.
दावडे.
जाऊ दे. भाषा हातपायला म्हणते, काय म्हणते हातपायला?
हापापाय.
हातपाय, हा हातपाय. कशाला काय म्हणेल?
ते पण समजत नाही.
खोलडबर म्हण रे बाळा.
आ?
खोलडबर.
खोडलं बरं.
आलं की म्हणायला.
हं?
आलं की म्हणायला.
आता मी डॅमुडी म्हणू.
नको.
डॅमुडी.
म्हणलीस तर खरं. चलो.
बाय बाय, नवीन व्हिडिओ भेटू. Good night.
Bye. खा खा खा, राहिलेला खाते.
घे मग.
खा, बाय.
बाय.
उद्या जाणार आहे. तर सोनू म्हणली की मम्मी आजच्या दिवस आजीपाशी झोपू का गं? तर तिथे गेली झोपायला. आहे ना सोनू, उद्या जायचं आहे म्हणून मला एकटीला. होय.
पाय दुखत आहे, पाय चोळाय आली आता. म्हणजे आज मजा वाईस करून घेतली. उद्या आम्ही जाणार आहे.
मामापाशी ना आजीपाशी झोपाय गेली. हा, चला, गुड नाईट.